लोकसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झालेले आहेत आणि महाराष्ट्रात सुद्धा ज्या बहुप्रतीक्षित अशी ही निवडणूक होती आणि या निवडणुकांचे निकाल स्पष्ट झालेले आहेत. महाराष्ट्रामध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट लढत इथं पाहायला मिळत होती आणि राज्यात नेमकं या महायुती आणि महाविकास आघाडीच्या या सामन्यात कोण बाजी मारणार याकडे सर्वांचंच महा लक्ष या महाराष्ट्रातल्या जनतेचं लागलेलं होतं. आणि अखेर आता हे जे निवडणुकांचे निकाल समोर जे आलेले आहेत त्यामध्ये पुन्हा एकदा आपण पाहतोय की महाविकास आघाडीच इथं महायुतीवर भारी पडताना पाहायला मिळते आहे. राज्यात अ तेरा जागा जिंकत काँग्रेस हा पुन्हा मोठा पक्ष ठरलेला आहे. खरं तर मागच्या निवडणुकांमध्ये दोन हजार एकोणीसच्या वेळी ज्यावेळेस काँग्रेसची केवळ एकच जागा इथं आली होती आणि दारुण पराभव काँग्रेसचा महाराष्ट्रात झाला होता, तर तेच आता या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत मात्र काँग्रेस हा महाराष्ट्रातला मोठा पक्ष ठरलेला आहे. तर काँग्रेस खालोखाल शिवसेना ठाकरे गट आणि भाजपनं बाजी मारलेली आहे. ठाकरे गट आणि भाजपने नऊ नऊ जागा जिंकलेल्या आहेत. त्यानंतर शिंदे गटाने सात जागा जिंकलेल्या आहेत. अशा प्रकारची कालची ही निवडणूक पाहायला मिळाली. फार चुरशीची ही निवडणूक ठरत होती. खरं तर ज्या काही महाराष्ट्रात घटना घडलेल्या आहेत, जी उलथापालथ महाराष्ट्रानं महाराष्ट्राच्या राजकारणात पाहायला मिळाली होती, त्यानंतर या निवडणुकांचे निवडणुकांकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं होतं आणि अशात आता महाविकास आघाडीनं महायुतीवर मात करत मोठा विजय मिळवला असं आपण पाहतोय. उद्धव ठाकरे यांच्यासाठी सुद्धा शिवसेना फुटल्यानंतर ही निवडणूक जी आहे ती प्रतिष्ठेची मानली जात होती. तेच राष्ट्रवादीच्या sharad pawar गटासाठी सुद्धा ही निवडणूक तितक्याच अस्मितेची मानली जात होती आणि अशातच आता या भाजपवर मात करत त्यांनी एवढ्या जागांवर विजय मिळवत त्यांनी पुन्हा एकदा आपली ताकद दाखवून दिलेली आहे. राज्यातल्या ज्या अठ्ठा अठ्ठेचाळीस जागा होत्या या जागांपैकी जवळपास बहुतांश जागा म्हणजे तीस जागा जिंकून महाविकास आघाडीनं महायुतीला धोबीपछाड दिलेला आहे. तर महायुतीला केवळ सतरा जागांवरच समाधान मानावं लागलेलं आहे अठरा अशापैकी. आणि यामध्ये जर का आपण पाहिलं तर भाजपला जिथे कुठेतरी अपेक्षित विजय होता तिथं तिथं भाजपला मोठा फटका बसलेला आहे. भाजपच नाही तर महायुतीला सुद्धा या निवडणुकांमध्ये मोठा फटका बसताना पाहायला मिळालाय. भाजपला तर महाराष्ट्रामध्ये केवळ नऊ जागांवरच विजय मिळवता आलेला आहे आणि मागच्या वर्षीच्या तुलनेत हा भाजपचा मोठा पराभव होताना पाहायला मिळतोय. भाजप शिवसेना युतीनं मागच्या वेळेस खरं तर ज्या जागा जिंकल्या होत्या त्यापैकी आता त्यांना निम्म्या जागा सुद्धा जिंकता आलेल्या नाहीयेत. तेही राष्ट्रवादीचा अजित पवार गट आणि शिवसेनेचा एकनाथ शिंदे गट हा सोबत असताना सुद्धा भाजपला किंवा त्यांच्या एकूणच महायुतीला त्या जागा, अपेक्षित जागा ज्या होत्या त्या जिंकता आलेल्या नाहीयेत. त्याचबरोबर आपण जर का राज्यातल्या काही महत्त्वाच्या टप्प्यांमध्ये पाहिलं, महत्त्वाचे जे मतदारसंघ मानले जात होते त्या मतदारसंघांमध्ये सुद्धा नेमकं काय काय घडलंय ते सुद्धा थोडक्यात पाहूयात. पुणे मतदारसंघात सुद्धा हा मतदारसंघ चर्चेत राहिला होता. तिहेरी लढत इथं होती, मात्र मुख्य लढत ही काँग्रेसचे कसब्याचे आमदार रवींद्र धंगेकर आणि भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्यातच मानली जात होती आणि या निवडणुकांचे निकालाच्या मतमोजणीला सुरुवात झाल्यापासूनच मुरलीधर मोहोळ यांनी आघाडी घेतली होती आणि यानंतर मुरलीधर मोहोळ यांचा इथं विजय झाला आणि यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांकडून रवींद्र धंगेकर यांना डिवचण्यात आल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. जवळपास एक लाखांपेक्षा जास्त मताधिक्यांनी मुरलीधर मोहोळ यांनी बाजी मारलेली आहे. तर दुसरीकडे बारामती लोकसभा मतदारसंघ हा सुद्धा राष्ट्रवादीसाठी, राष्ट्रवादीच्या दोन्ही गटासाठी खरं तर हा मतदारसंघ अस्मितेचा मानला जात होता, कारण ही इथे लढाई ही अजित पवार विरुद्ध sharad pawar अशीच मानली जात होती आणि या मतदारसंघांमध्ये सलग तीन वेळा खासदार राहिलेल्या सुप्रिया सुळे यांनीच बाजी मारलेली आहे आणि आपल्या वहिनी म्हणजे अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा त्यांनी इथं पराभव केलेला आहे. तेच दुसरीकडे मावळमधून मात्र शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार श्रीरंग बारणे हे विजयी झालेले आहेत. तर बारामती आणि शिरूर या मतदारसंघामध्ये मात्र sharad pawar गटानं बाजी मारलेली आहे. इथं सुप्रिया सुळे बारामतीतून आल्या तर शिरूरमध्ये अमोल कोल्हे यांनी बाजी मारलेली आहे. दुसरीकडे काही उमेदवार जे आहेत ते पहिल्यांदाच निवडणूक लढवत होते. अशापैकी एक उमेदवार मुंबईत ज्यांना उमेदवारी मिळाली होती ते म्हणजे उज्ज्वल निकम यांचा सुद्धा इथं दारुण पराभव झालेला आहे. तेच रासपचे महादेव जानकर हे सुद्धा या निवडणुकांच्या निमित्तानं चर्चेत आलेले होते. खरं तर महायुतीकडून तिकीट मिळणार की नाही अशा गोष्टीसाठी महादेव जानकर हे चर्चेत आले होते आणि त्यासाठी कुठेतरी त्यांची चिंता सुद्धा वाढलेली होती. पण त्यानंतर त्यांनी महाविकास आघाडीकडून सुद्धा आपल्याला तिकीट मिळावं यासाठी प्रयत्न केले होते असं सांगितलं जात होतं आणि कारण त्यांनी sharad pawar यांची सुद्धा जी भेट घेतली होती त्यावरून त्या चर्चा सुरू झाल्या होत्या. मात्र अखेरच्या वेळेस भाजपकडूनच त्यांना तिकीट मिळालं, मात्र तरी सुद्धा महादेव जानकर यांचा सुद्धा पराभव झालेला आहे. खरं तर दोन हजार एकोणीसच्या तुलनेत दोन हजार चोवीस ची ही निवडणूक अत्यंत वेगळी ठरणारी होती. दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसने इथे पश्चिम महाराष्ट्रामध्ये जेव्हा काही त्यांना अपयश आलं होतं, तिथं मात्र आता काही प्रमाणात महायुतीला सुद्धा आता अपयश आल्याचं पाहायला मिळतंय. कारण कोल्हापूर असेल, माढा आणि सोलापूर नगर, त्याचबरोबर शिर्डी या मतदारसंघात इथं महाविकास आघाडीनंच विजयाचा झेंडा रोवलेला आहे.
तर सांगली या लोकसभा मतदारसंघामध्ये मात्र अपक्ष म्हणून उमेद उमेदवारी ज्यांनी लढवली होती ते विशाल पाटील यांनी इथं यश मिळवलेलं आहे. त्याचसोबत इतरही जर का आपण पूर्ण महाराष्ट्राचा जर का विचार केला तर जवळपास वीसहून अधिक जे विद्यमान खासदार सध्याचे होते त्यांचा या लढाईमध्ये मात्र पराभव होताना पाहायला मिळाला. तर केवळ दहाहून पेक्षा जास्त एक विद्यमान खासदार असतील जे या निवडणुकीत पुन्हा एकदा विजयी झालेले आहेत. विदर्भ आणि मराठवाड्यात सुद्धा जवळपास चौदा एक जागांवर महाविकास आघाडीनं इथं विजयी प्राप्त केलेला आहे. मराठवाड्यातल्या अठरा जागांपैकी केवळ चार जागांवरतीच महायुतीला फक्त यश मिळवता आलेलं आहे. अशा प्रकारे महायुतीचा कुठेतरी दारुण पराभव या निवडणुकीत होताना पाहायला मिळाला. तर तेच अमरावतीमध्ये सुद्धा ज्या ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवनीत राणा यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला होता आणि त्यानंतर त्यांना लगेचच उमेदवारी सुद्धा जाहीर झाली होती. त्यानंतर नवनीत राणा यांचा सुद्धा या निवडणुकीत पराभव होताना पाहायला मिळाला. खरं तर नवनीत राणा या महाविकास आघाडीचं सरकार असताना अनेक आंदोलनामुळे किंवा हनुमान चालिसाचं पठण केल्याप्रकरणी चर्चेत आल्या होत्या. मात्र तेव्हापासून त्यांचं नवनीत राणा किंवा रवी राणा हे कायमच चर्चेत राहिले होते. अगदी या निवडणुकीच्या वेळी सुद्धा मग ते बच्चू कडू यांनी त्यांच्या उमेदवारीला केलेला विरोध असेल, सगळ्या गोष्टींसाठी नवनीत राणा या चर्चेत आल्या होत्या. मात्र त्यांचा सुद्धा इथं पराभव होताना पाहायला मिळाला. तर बुलढाण्यात जिथे बहुरंगी लढत होती तिथं सुद्धा काही प्रमाणात शिंदे गटाला यश मिळालेलं आहे. अशा प्रकारे ही कालची जी निवडणूक आहे किंवा त्यात निवडणुकीचे निकाल आहेत ते मोठे रंगतदार झाल्याचं पाहायला मिळालं.